ह्या तिघांचा तिढा मिटल्यानंतर तुमची त्यामध्ये एंट्री होणार आहे, तुम्ही त्यांच्याशी संवाद साधणार आहे का?
हो, पण त्यांचाच तिढा मिटणार नसेल तर आमची एंट्री करून काय उपयोग आहे?
मग तोपर्यंत तुम्ही वेट अँड वॉचच्या भूमिकेत राहणार आहात का?
आम्ही असं आजच सकाळी आम्ही सांगितलं की आमचं जे ठरलेलं आहे ते 26 तारखेपर्यंत आम्ही थांबणार, नाही तर 26ला आमची जी भूमिका आहे ती आम्ही देणार. त्याच्यामध्ये एक भूमिका आम्ही असं इथं मांडलेली आहे की आमच्या मदतीने काँग्रेस पक्ष 7 जागा ज्या जिंकू शकतात त्या 7 जागा त्यांनी असताना आम्हाला कळवाव्या. त्याच्यामुळे आम्ही असताना कुठे थांबलोय असं नाही आहे, आम्ही असताना मूव्हवरती आहोत.
राज्यातल्या नेतृत्वाकडून काँग्रेसच्या काही वाटाघाटी होत नाहीत, काही बोलणं होत नाहीये. तुम्ही त्यांच्याकडे 7 जागांचा प्रस्ताव दिलाय की त्या 7 जागा तुम्ही द्यायला पाहिजेत. जर स्थानिक पातळीवरती हा काही तुमचा संवाद काँग्रेससोबत होत नसेल तर दिल्ली पातळीवर तुमचा काही संवाद होऊ शकणार आहे का?
ते आम्ही असताना आमच्या पत्रामध्ये स्थानिक यांना लिहिलेलं नाही, ते पत्र आम्ही असताना काँग्रेसचे अध्यक्ष जे आहेत खरगे यांना असताना लिहिलेलं आहे. रमेश त्यांचे असणारे जे EICC observer आहेत त्यांना असताना त्या ठिकाणी लिहिलेलं आहे. आणि एक इन्फॉर्मेशन म्हणून आम्ही असताना नाना पटोलेंना सुद्धा त्या ठिकाणी लिहिलेलं आहे. त्याच्यामुळे आम्ही असताना एक्सपेक्ट असं करतोय की महाराष्ट्रातल्या काँग्रेसचं कुठल्या 7 जागेंवरती एकमत झालं तर फार चांगलं आहे, नाही झालं तर त्या खरगे जे आहेत, अध्यक्ष जे आहेत त्यांनी घेऊन ते आम्हाला कळवाव्यात असं आम्ही त्यांना म्हटलेलं आहे.
सर,
सर, तुम्ही त्यांना एक मिनिट.
तुमच्या 7 जागांचा प्रस्ताव एक
सर, तुम्ही त्यांना पत्र लिहिलं, 7 जागेसंदर्भात तुम्ही त्यांना पत्र लिहिलं, पत्रांचा अजून कोणता रिस्पॉन्स आलेला नाहीये.
बरोबर आहे.
जर गरज पडली तर स्वतः तुम्ही राहुल गांधींशी या संदर्भात संवाद साधणार आहात का, तुमची काही भूमिका घेण्यापूर्वी?
अजून त्याच्यावरती आम्ही काही विचार केलेला नाही.
तुमच्या 7 जागांचा अर्थ असा काढायचा का की काँग्रेसने 7 जागा आम्हाला कळवाव्या, त्या 7 जागांवर वंचित पाठिंबा देईल, उर्वरित 41 जागांवर vanchit bahujan aghadi स्वतःचे उमेदवार उभे करणार आहे का?
तो निर्णय आम्ही नंतर घेऊ ना.
26 तारीखपर्यंतच तुम्ही अल्टिमेटम आम्ही आता म्हणू शकतो, परंतु तुम्ही याबाबतच मविआला काही कळवलं की बाबा 26?
हो, 26 तारखेच्या नंतर आम्हाला जो निर्णय घ्यायचा, आम्ही असताना आम्हाला कोणाला कळवण्याची गरज नाही आहे. आम्हाला जे कळवायचं ते पब्लिकला कळवायचं, वोटरला कळवायचं.
महाराष्ट्रातील ताज्या बातम्यांसाठी बघत रहा times today 18 news. सोबतच शेअर करा, सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.